प्रभातमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. मी रघुनाथ बनसोडे. आज आम्ही बाभळगाव रोड जे की विलासराव देशमुख यांच्या घराकडे जाणारा हा रस्ता, हा विवेकानंद चौक, विवेकानंद चौक हे लातूर शहरामध्ये जाणारा, हा नांदेड रस्ता, नांदेडला जाणारा रस्ता जो आहे तो औशाकडे जाणारा रस्ता. आम्ही ह्या चौकामध्ये आहोत. हा 4 चौपदरी रस्ता नॅशनल हायवे नितीन गडकरी यांच्या माध्यमातून संपूर्ण देशामध्ये रस्त्याचं जाळं पसरण्याचं काम चालू असतानाच लातूर शहरामध्ये हा बाभळगावचा म्हणला जातो हा महत्त्वाचा चौक. आज जर इथं बघितलं तर एक सिग्नल नाही आहे. वाहन जात असताना ना कोण कोणाला इथं सांगण्यासाठी वाहतूक शाखेचा एखादा पोलीस आहे, जीव मुठीत घेऊन वाहन चालकाला वाहन चालवलं. अनेक या ठिकाणी ॲक्सिडेंट झालेले आहेत, अपघात झालेले आहेत, मृत्यू देखील या ठिकाणी झालेला आहे. आज हे ऑटोचा रस्ता म्हणजे अमित देशमुख जे की स्थानिक आमदार आहेत, ह्या ठिकाणी बाभळगावला रस्ता जातो, म्हणजे त्यांना देखील लक्षात येत नाही की एवढ्या या ठिकाणी नागरिक जे काय रस्त्यावर मोटरसायकलवर असतील, ऑटो रिक्षा असतील, गाडीनं जात असतात, एक जीव मुठीत घेऊन ह्या ठिकाणून ह्या चौकातून क्रॉस करावं लागतं. इथं ब्रेकर नाही, इथं सिग्नल नाही, काहीच नाही. एक महत्त्वाचा चौक म्हणून या ठिकाणी मानला जातो, परंतु याकडे दुर्लक्ष आहे. मला असं वाटतं की पोलीस प्रशासन जे काय वाहतूक शाखा आहे किंवा RTO जे प्रादेशिक कार्यालय ह्या ठिकाणीच बाजूलाच आहे. हे बघा आता एवढ्या परिस्थितीमध्ये आता बघा तिकडून कार चाललेली आहे, इथून हे चालले, कोणी कुणाला सांगण्यासाठी इथं डायरेक्शन देण्यासाठी पोलीस प्रशासनाचे वाहतूक शाखेचा आहे. बघा हे मोटरसायकल ती नांदेडहून येणारी गाडी, आता इथं इकडून हे बाभळगाव, आता हे ऑटो रिक्षा, ही जी परिस्थिती इथं निर्माण झाली, हे रॉंग साईड चाललेले, हे पहा इथून घुसलेले हे असे ह्या पद्धतीनं असं इथं कोणी कुणाला सांगण्यासाठी या ठिकाणी नाही. अक्षरशः जीव मुठीत घेऊन इथले नागरिक जात आहेत. पोलीस प्रशासन खूप चांगल्या पद्धतीनं पोलीस अधीक्षक ह्या लातूरला राष्ट्रपती पुरस्कार प्राप्त या ठिकाणी मिळालेले आहेत. जिल्हाधिकारी देखील या ठिकाणी ह्याच रस्त्यावरून जातात आणि कॅबिनेट मंत्री संजय बनसोडे ह्याच रस्त्यावरून जात असतात. लक्ष कोणीच देत नाही या ठिकाणी दिसून येत आहे. आमचे स्थानिक आहेत, काय वाटते आपल्याला हे जी वाहतूक अशा पद्धतीने जाईल?
हा ॲक्सिडेंट जी होऊ लागली रोज इथं. ब्रेक मिनाज देशमुख.
क्या नाम है आपका? बोलो. विनाश देशमुख.
ब्रेकर बसवावं लागतंय आणि ती गरड चौकापासून ब्रेकर पाहिजे, गाड्याला स्पीडमध्ये येऊ लागले आणि इथं ही पाहिजे
हाँ हाँ, अच्छा अच्छा, हाँ हाँ,
पोलीस बिलीस पाहिजे इथं चौकात.
अच्छा. काय वाटते आपल्याला, काय वाटते?
इथं कंपाऊंड असं मारावं लागतं.
क्या नाम है आपका?
सैयद माजिद नाम है मेरा.
हाँ, क्या है रास्ता देखो कैसे जाए, देखो एक हे गाडी, हे गाडी बघ, हे हाँ
तो ये रास्ते में कैसा है, बहुत एक्सीडेंट होते हैं. मैं खुद हाथ से देखे आला हूँ, मैं खुद आंखों से देखे आला हूँ कि यहाँ एक्सीडेंट हो गया ले और मैं खुद उठा आला हूँ और यहाँ कुछ होना बहुत जरूरी है.
हाँ, अच्छा. काय वाटते आपल्याला, काय वाटते आपल्याला, काय पाहिजे इथं, कसं वाटते बघा हे कसे.
मी राजकुमार जाधव बोलतो.
हां हां,
इथं ब्रेकर टाकणं गरजेचं आहे, कारण की लय परेशान आहे. काल परवा एक ऑटोचा ॲक्सिडेंट झाला होता.
चालता. हां,
हा, इकडून येणार थोडं लय परेशान आहे समजा, इथं होणं गरजेचं आहे, इथं गरजेचं आहे.
म्हणजे होणे गरजेचं. पण पोलीस प्रशासन, लोकप्रतिनिधी दुर्लक्ष का देत? हा ट्रक ह्याला कुठं बघा कसा चालला हा ट्रक, याला कोण सांगणार, काय बोलणार, कोण आहे येणाऱ्या गाड्या, ही परिस्थिती आहे.
हाँ, बघा.
खूप कठीण अवस्था ह्या चौकाची, जे बाभळगावला जाण्याचा जो चौक आहे, खूप अवस्था बेकार आहे. याकडे पोलीस प्रशासनाने लक्ष द्यावं एवढीच अपेक्षा आहे. आमची बातमी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा. इथंच थांबतो. नमस्कार.